नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय नागरिकशास्त्र यामधील पाठ क्रमांक 2 भारताची संसद या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. पहिलं, लोकसभेवर टिंबटिंब पद्धतीने उमेदवार निवडून पाठविले जातात. योग्य पर्याय आहे भौगोलिक मतदारसंघ. लोकसभेवर भौगोलिक मतदारसंघ पद्धतीने उमेदवार निवडून पाठविले जातात. दुसरं, भारताचे टिंबटिंब हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. योग्य उत्तर आहे उपराष्ट्रपती. भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. प्रश्न क्रमांक 2, शोधा व लिहा. पहिलं, लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना या नावाने संबोधतात. योग्य उत्तर आहे खासदार. दुसरं, कायद्याच्या निर्मितीची जबाबदारी यांची आहे. उत्तर संसदेची. प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिलं, राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. उत्तर, राज्यसभा हे कधीही पूर्णपणे विसर्जित होत नाही. टप्प्याटप्प्याने राज्यसभेचे मोजके सदस्य निवृत्त होत असतात. राज्यसभेतील सदस्यांचा कार्यकाळ हा 6 वर्षाचा असतो. त्यामुळे दर 2 वर्षांनी राज्यसभेचे 6 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केलेले 1/3 सदस्य निवृत्त होतात. पण त्यांच्या जागी पुन्हा तितक्याच नवीन सभासदांची नेमणूक केली जाते. सर्व सदस्य एकत्रितपणे निवृत्त होत नसल्यामुळे राज्यसभेला कायमस्वरूपी सभागृह असे संबोधले जाते. दुसरा प्रश्न, लोकसभेला पहिले सभागृह म्हणतात. उत्तर, लोकसभेचा उल्लेख भारतीय संसदेचे प्रथम सभागृह असा करण्यात आला आहे. यातील सभासदांची निवड जनतेकडून थेटपणे केली जाते. त्यात इतर कुणाचाही हस्तक्षेप नसतो. या सभागृहात जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी असतात, म्हणून या सभागृहाला पहिले सभागृह म्हणतात. प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. पहिलं, लोकसभेचे सदस्य कसे निवडले जातात? उत्तर, सार्वत्रिक निवडणुकांद्वारे लोकसभेच्या सदस्यांची निवड केली जाते. लोकसभेच्या निवडणुका या दर 5 वर्षांनी होतात.
लोकसभा निवडणुकीसाठी भौगोलिक मतदारसंघाची आखणी करण्यात येते. काही वेळा 5 वर्षांची मुदत संपण्यापूर्वीच निवडणुका घेण्याची वेळ येऊ शकते. 5 वर्षाचा कालावधी पूर्ण होण्याआधी ज्या निवडणुका घ्याव्या लागतात त्यांना मध्यावधी निवडणुका म्हणून संबोधले जाते. अनेक वेळा अनेक कारणांनी मुदतीच्या आधी लोकसभा विसर्जित झाल्याची बरीच उदाहरणे आहेत. मात्र असे अपवादात्मकच घडते. दुसरा प्रश्न आहे, लोकसभेच्या अध्यक्षांची कामे स्पष्ट करा. उत्तर, लोकसभेच्या सभागृहाचे कामकाज नियमितपणे चालवण्याची मुख्य जबाबदारी लोकसभा अध्यक्षांवर असते. लोकसभा ही ज्याप्रमाणे देशातील जनतेचे प्रतिनिधित्व करते त्याप्रमाणे अध्यक्ष हा लोकसभेचे प्रतिनिधित्व करीत असतो. लोकसभेच्या सभासदांच्या हक्कांची आणि कर्तव्यांची जपवणूक करण्याची जबाबदारी सुद्धा अध्यक्षांवर असते. सभागृहाची प्रतिष्ठा राखणे आणि नियमानुसार सभागृहाचे कामकाज चालवण्यावर त्यांचा भर असतो. पुढचा प्रश्न, कायदा निर्मितीच्या प्रक्रियेतील टप्पे स्पष्ट करा. उत्तर, लोकांचे हित जोपासता यावे आणि संविधानातील उद्दिष्टांना प्रत्यक्षात आणता यावे म्हणून संसदेला अनेक नव्या कायद्यांची निर्मिती करावी लागते. कायदा तयार करण्यापूर्वी कायद्याचा कच्चा मसुदा तयार करण्यात येतो. याला कायद्याचा प्रस्ताव किंवा विधेयक असे म्हणतात. संसदेच्या लोकसभा व राज्यसभा अशा दोन्ही सभागृहात विधेयक मंजुरीसाठी मांडण्यात येते. विधेयक निर्दोष व्हावे याकरिता विधेयक एका समितीकडे सादर केले जाते. विधेयकाच्या बाजू आणि त्रुटी लक्षात घेऊन दोन्ही सभागृहातील सदस्यांनी विधेयकाला मंजुरी दिली तर राष्ट्रपतींच्या संमतीसाठी पाठवले जाते. केंद्रात लोकसभा व राज्यसभा यांच्यात विधेयकाबद्दल मतभेद झाल्यास दोन्ही सदनांच्या संयुक्त अधिवेशनात विधेयकाचे भवितव्य ठरते. राष्ट्रपतींच्या संमतीदर्शक स्वाक्षरीनंतर विधेयकाचे कायद्यात रूपांतर होते. पुढचा प्रश्न आहे, राज्यसभेत 12 सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. या सदस्यांची निवड करताना कोणते निकष असतात याची माहिती मिळवा.
उत्तर, राज्यसभा सदस्यांपैकी 12 सदस्यांची नेमणूक करण्याची जबाबदारी राष्ट्रपतींवर असते. यासाठी भारतीय नागरिकत्व, वयाची 30 वर्ष पूर्ण केलेली असणे हे निकष तर आवश्यक असतातच, शिवाय साहित्य, विज्ञान, कला, क्रीडा आणि सामाजिक यांसारख्या विविध क्षेत्रांतून सदस्य निवडावे लागतात. ज्या सदस्यांची निवड केली जाते त्यांनी त्या त्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले असले पाहिजे. राजकारणाव्यतिरिक्त इतर सामाजिक क्षेत्रातून सदस्यांची निवड केली जाते. या सर्वच क्षेत्रात मोठ्या प्रमाणात कार्य केलेला व्यक्ती या पदावर निवडले जातात. अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवी विषय नागरिकशास्त्र यामधील पाठ क्रमांक 2 भारताची संसद या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.